जय श्रीराम मित्रांनो, आज आपण आलो आहोत kishikanda मध्ये. तर एक पवित्र आणि निसर्गाने भरलेलं हे ठिकाण आहे. Ramayanaशी जोडलेली ही जागा फक्त मंदिर नाही तर एक शांत अनुभव आहे. चला तर मग हा आजचा आपला प्रवास सुरू करूयात. तर आम्ही थोडं पुढं आल्यानंतर इथे आम्हाला एक नदी दिसली. खूप सुंदर होती, खूप शांत, स्वच्छ आणि थंड पाणी होतं. थोडा वेळ इथे बसलो आम्ही, नुसतं पाणी पाहिलं तरी मन अगदी शांत झालं होतं. नदी पाहिल्यानंतर आम्ही गाडी पार्किंग केली. त्यानंतर आम्ही चढायला सुरुवात केली. त्यानंतर परंपरेनुसार आम्ही दर्शनाआधी पाय धुतले. तिथं सगळी व्यवस्था नीटनेटकी होती. त्यानंतर ना आम्ही चढायला सुरुवात केली. रस्त्यावरती सगळ्या पायऱ्या केल्या होत्या, त्यामुळं थकवाही जाणवत होता, पण निसर्ग एकदम भारी होता. झाडं, वारा आणि शांतता सगळंच भारी होतं. थोडं अर्ध्यामध्ये गेल्यावरती हा व्ह्यू छान वाटला म्हणून हा व्हिडिओ काढलाय. जाण्या येण्याचा रोड वगैरे छान होता.
जवळ आलं.
तर चढताना आम्ही ज्या दगडांच्या मधून मधून जात होतो, तर तिथं जो रोड केला होता, तर ते जे आर्किटेक्चर वगैरे जे केलं होतं ते मस्त एकदम केलं होतं. हळूहळू आम्ही चढत असताना दगडांवरती काही चित्र बघितले, बजरंगबलीचं, त्यानंतर जय श्रीरामांचे नाव, ह्या गोष्टी बघितल्या. खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर शेवटी आम्ही पोचलो, दर्शन घेतलं. तर इथे आल्यावर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी जाणवली. त्यानंतर दर्शन वगैरे झालं. तिथे आम्ही नारळाच्या वाट्या बघितल्या, सगळीकडे असं नारळ फोडून तिथे टाकलं होतं. त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला, मन खूप समाधान वाटलं. दर्शन झालं. खाली उतरायला लागलो तर आम्हाला खूप ऊन वाढलेलं दिसत होतं, कारण दुपारच्या 12 वाजले होते. तर घाम, थकवा हे सगळं जाणवलं होतं. त्यामुळे आम्ही खाली उतरल्यावरती ऊसाचा रस पहिल्यांदा पिला. तो रसही खूप छान होता. तर तुम्ही ही kishikandala येण्याचा प्लॅन करत असाल तर हा अनुभव नक्की घ्या. निसर्ग, श्रद्धा आणि शांतता सगळं एकत्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.